नमस्कार मित्रांनो, मी doctor Shashank Katti, music therapist आणि सतारवादक. आमचा trust Sur Sanjeevan music therapy trust Pune येथे एक सेमिनार ऑर्गनाईज करतो आहे. या सेमिनारमध्ये आम्ही तुम्हाला सूर संजीवन म्युझिक थेरपी म्हणजे काय याच्याविषयी माहिती देणार आहोत. या संगीत उपचार पद्धतीमध्ये वापरले जाणारे सुरावली नावाचे जे घटक आहेत त्याचा अर्थ काय आहे हा आम्ही तुम्हाला समजावून सांगणार आहोत. सुरावली म्हणजे सुधारित असे राग, त्याचा अर्थ काय आहे, त्याच्यामागे काय शास्त्र आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आणि त्याच्याचबरोबर आमची नवनिर्मिती म्हणजे तराणा मंत्र. प्रत्येक विकारावर तराणा मंत्र म्हणजे काय असतं, मंत्राचा कसा आपण जप करत असतो त्याच्याप्रमाणे या तराणा मंत्राचा जप करायचा असतो आणि तो तराणा मंत्र परत परत ऐकायचा असतो, ज्यामुळे तुम्हाला तो तराणा मंत्र ज्याच्यावर काम करत असतो त्या विकारावर परिणाम मिळणार असतो. या सगळ्याचा अर्थ काय आहे, हे काय आहे, हे तुम्हाला आम्ही या सेमिनारमध्ये सांगणार आहोत. हे सेमिनार 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता रविवारी सिद्धार्थ टॉवर्स येथे होणार आहे. सिद्धार्थ टॉवर्स, कोथरूड, म्हणजेच वाडेश्वर हॉटेल जे आहे त्याच्याजवळ ही जागा आहे आणि हे सेमिनार विनामूल्य आहे. तुम्ही ते अटेंड करू शकता, अवश्य अटेंड करा आणि या सेमिनारविषयी माहिती घ्या आणि सूरसंजीवन म्युझिक थेरपीविषयी माहिती घ्या. आम्ही तुम्हाला आमंत्रित करत आहोत. धन्यवाद.